कलादर्पण मध्ये आपले स्वागत आज आपण शिवजयंतीनिमित्त उखाना घेणार आहोत चला तर मग करूया सुरुवात हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता अन्यायविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा अनेक होता जिजाऊचा लेख तो लाकात नाही तर जगात एक होता हे देवा मला पुढच्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे माती झाले तर रायगडाची होऊ दे तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे वाघ नको वाघ नक्या होऊ दे मंदिर नको जगदेश्वराची पायरी होऊ दे आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आले तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हसत हसत मरणारा शिवा कर आणि तेही संपले नाही तर मला पुन्हा जन्मालाच घालू नको कारण मी या जन्मी धन्य झाले महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन छत्रपती शिवरायाने निर्माण केले स्वराज्य महादेव पाटलांचं नाव घेते सर्वांना जय महाराष्ट्र तरवांला जय महाराष्ट्र